आज आलोय आपण, आज नाही दोन दिवस झाले Shirdi मध्येच आहे. आणि Shirdi मध्ये एक नवीन असं खतरनाक जागा झाली, तिथं Saibaba स्वतः म्हणजे Saibaba ची मूर्ती आहे मोठी आणि एक गाडगा आहे, त्यातनं पाणी खाली पडलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आणि मस्त आहे. फुग पूजा तुला खायला घ्यायचं आहे? हा घे घे बारकं बाळ, माझं बाळ आहे ना तू.
नको आधी तू फुगवे.
तर मित्रांनो Saibaba काय वाच बरं जरा, पोलीस मदत केंद्र. तर मित्रांनो आणि महत्वाची गोष्ट, आतमध्ये फोटो काढायला अलाउड नाही, त्यामुळं म्हटलं आता ह्याच फोटो काढून तुम्हाला इथलंच दर्शन द्यावं.
हा, आणि मगाच्या व्हिडिओमध्ये आम्ही असं सांगितलं होतं की अजंठा वेरूळला जाणार आहे, तर आम्ही अजंठा वेरूळला जायचं कॅन्सल करून आम्ही चाललो आहे नाशिक त्र्यंबकेश्वरला.
आणि खास आम्ही इथं थांबण्याचं कारण सुनील भाऊ आहेत. सुनील भाऊ जरा थोडं या आमच्या व्हिडिओ ब्लॉग. तर सुनील भाऊ मग मी इकडे आलो ना, तर चाललेलोच मी त्र्यंबकेश्वरला सगळं. सुनील भाऊ म्हणलं नवीन झालंय, मस्त झालंय. तर काय कसं आहे, काय विषय नवीन काय झालं म्हणजे कसं आहे काय?
चला, नवीन बाबाची मूर्ती झालेली आहे, एकदा तुम्ही बघा व्हिडिओ मधून.
हा तर चला मित्रांनो दाखवतो. फर्स्ट काय सांगताय ना, नाही तुम्ही बघा स्वतः तुमच्या स्वतःच्या डोळ्यानं बघा हक्काच्या. तर बघू शकता ही मूर्ती. पूजा कसं वाटलं?
एकदम मस्त, कसली भारी.
मी तुला आणलंय का नाही? मग मला काय आहे ना गिफ्ट बिफ्ट? हो हा नंबर नंबर का घ्या एक मिनिट मित्रांनो, एकच मिनिट नंबर टाकून देतो.
हो नंबर सांगा तुमचा.
नाहीतर नंबर ह्यात कळला की सगळ्या फोनवर फोन फोनवर फोन चालू तुम्हाला.
Okay thank you. तर मित्रांनो चला आतमध्ये जाऊया. अजून आतमध्ये तर खूपच बरं, वा काय खतरनाक सीन आहे. अगं धर मोबाईल जरा हातात आणि बोंबल तुझी तू. हात दुखायला लागला माझा, जरा बोलतो आम्ही.
तर मित्रांनो आम्ही हा कंटिन्यू होते <laughs> कंटिन्यू व्हिडिओ करणार आहे.
कट करू नको, फक्त कंटिन्यू होती पुन्हा आपली बोल एकमेकाला.
तर बघू शकता तुम्ही Saibaba ची सुंदर अशी मूर्ती झालेली आहे आणि ते पण कमळामध्ये. तर तुम्हाला अजून काही लोकेशन दाखवते, चला माझ्यासोबत पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर मी पुढे चाललेले आहे अजून. आहो
काय बोलायला काय तुला टेन्शन यायला लागलंय काय?
बोलायला टेन्शन नाही. तिथं बघू शकता तुम्ही झाडाचा काय ते काय मग हा हे तुमच्या पाठीमाग.
तर काय ही झाड आहे आणि हे डिझाईन केलेलं आहे इकडं बा Saibaba आहेत.
आणि पलीकडे तुम्हाला मला असं वाटतं ते दिंड पालखी वगैरे घेतलेलं पण आहे, ते पण दाखवूया. तर चला आपण पूर्ण आधी फिरूया आणि कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
चल हात लांबता कर की असा तू, असा असा लांबता कर.
लय लांब करते, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
काय काय म्हणता आलो एक चक्कर मारतो.
आम्ही इथून डायरेक्ट त्र्यंबक त्र्यंबकेश्वरला जाणार आहे. आणि इथं लहान मुलांसाठी पार्क पण आहे, झोके, परत घसरगुंडी आणि बटरफ्लाय फुलपाखराची खुर्ची आहे.
अरे मला गेली एकटीच बडबड करत चालली का इकडं मी आहे ना, आपल्याला काय इज्जतच नाही राहत.
माझी बुबडी वळायला लागली, बुबडी वळायला लागली बोलून बोलून सवय नाही, पहिल्यांदा स्वतःहून ब्लॉग काढायला लागले. ह्यांचं काय ऐकू नका, हे आधी मध्ये असंच बडबड करतात. तुम्हाला
ए ही दाखव की सगळं.
तर बघू शकता, दाखवा.
आणि इकडे मीच दाखवतो तिकडे पटांगणात सगळे नुसतं गोल गोल फिरायला लागलेला ये इकडे असं वा. तर मित्रांनो मागून बघू शकता कसलं मस्त लोकेशन आहे. आणि इकडे असं गार्डन आहे बरं, मस्तपैकी बसायला केलेलं गार्डन आहे, झोप वगैरे. आम्ही लेकरांना काय आणलं नाही, लेकरांना काय आणलं नाही सांगा बाई.
लेकरांना काय आणलं नाही तर ते पळले असते, गार्डन मध्ये गेले असते. आणि आम्हाला रस्ता पार करायचा, आम्हाला आज जाऊन त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेऊन वाईला पण जायचं आहे. वाई ना, वणी, सॉरी वणी, वणीला पण जायला आहे.
हा वणी वणीला जायचंय आणि त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेणार आहे मित्रांनो. पुढचा व्हिडिओ तुम्हाला त्र्यंबकेश्वर मधला बघायला भेटणार आहे.
हा, आणि अजंठा वेरूळ नेक्स्ट मध्ये कधी तर जाऊयात.
आणि नेक्स्ट ट्रिप मध्ये तर तुमचं सगळ्यांचं प्रेम, तुमचं सगळ्यांचं सपोर्ट आणि खास आम्ही फिरायचं कारण म्हणजे तुम्हीच आहे. तुम्हाला सगळ्यांना नवीन नवीन दाखवायचं आहे. प्रत्येक जण बोर झालेला आहे रडकं व्हिडिओ बघून बघून.
हा
माणसं मला मारायला लागले, ती शिव्या द्यायला लागले, खवायला लागले, ती बायको सारखीच कधी कशी रडती या.
बरं, मी एक माझा फोटो काढ.
बघू काढ कसा काढतोय बघू काढ. लय फोटो फोटोचं याड आहे पोरींला आजकालच्या.
आजकालच्या नाही, आता मलाच लय
हा हा
समोर काढलं असतं.
हा मग चल समोर, तिथं काय या समोर. Thank you बरं का, वेळात वेळ काढून तुम्ही आला. आणि तुम्ही पंढरपूरला येतो तुम्हाला आला नाही राव, पटलं नाही बरं का आपल्याला.
अहो येईल येईल, नक्की येईल आता नेक्स्ट टाइम. आता येईल की आता आहे ना एकादशी ना आता.
आणि Shirdi मध्ये आलो ना इतकं भारी वाटायला. आता जे तिथं जिथं उभा आहे ना तिथं असं वाटायला लागलं मी स्वर्गात आहे, एवढं भारी वाटायला लागले.
तरी तुम्ही ना प्रॉपर वेळ दिला नाही आणि तुम्ही फिरलेच नाही काहीच.
प्रॉपर म्हणजे थांबलो असतो ना आजचे दिवस पूर्ण, म्हणजे फिरता पण आला असतं, सगळं बघून पण झालं असतं.
इकडे वॉटर पार्कला गेलो असतो आपण, Shirdi मध्ये सगळ्यात फेमस वॉटर पार्क.
हा नाही एखाद्या वेळेस नेक्स्ट टाइम आपण नक्कीच येऊ. आणि मित्रांनो दादांचं लवकरच नवीन पिक्चर पण येतोय आणि सॉन्ग तर त्यांचं काय भरपूर आहे, इथं तुम्ही बघितलं असेल किंवा नसतील. त्यांच्या युट्यूब चॅनलचं नाव सांगतो तुम्हाला. युट्यूब चॅनलचं नाव काय आपल्या?
Big music Marathi.
Big music Marathi या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक त्यांचं नवीन नवीन सॉन्ग बघायला भेटेल. तर तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची राहिली, तिकडे येऊया. पूजा कुठं आहे? तर एक मिनिट, पालखी आहे मित्रांनो, ही पंढरपूरची पालखी आहे. कसं वाटतंय? हिरवगार त्यात पालखी आणि मागा आपले Saibaba. जय साईराम. तर आता इथून आपण जाणार आहे बरं का त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरहून डायरेक्ट परत ना पंढरपूर. मस्तपैकी जरा एन्जॉय चालू आहे. पूजाला पण जरा फिरायचं होतं म्हणलं पूजाला घेऊन यावं, कारण तिची भरपूर दिवसाची इच्छा होती, तिची इच्छा पूर्ण केलेली आहे. सारखं मला आडवं बोलत होती की मला कुठं बाहेर फिरायला नेत नाही. आईला तर तुम्ही सगळे म्हणला मम्मीला पण घेऊन जा जावा बाहेर फिरायला दादा, म्हणून मी मम्मीला पण फिरायला घेऊन आलो आज. आणि त्यामुळे मम्मीचं स्वप्न पूर्ण करायचं होतं आपल्याला की ते Shirdi चं, तिचं भरपूर दिवसाचं स्वप्न होतं Shirdi. हो या घ्या दादा. आणि हे दादा इथं असते तर बघा, काय म्हणताय?
काय निवांत.
बर, इथलंच आहेत का तुम्ही?
हो.
तर मित्रांनो दादा इथंच असतात. आणि ह्याचं काय आहे, म्हणजे कधी चालू झालंय?
हे आता नऊ महिने झाले गार्डनला.
गार्डन एक नंबर आहे, मस्त वाटलं गार्डन. आणि Shirdi च एक नंबर आहे, काय विषय नाही.
हा.
तुम्हाला भेटून भारी वाटलं. या कधी पंढरपूरला आला तर नक्की. बाकी काय अजून म्हणताय?
येऊ ना. काय नाही, चालू आहे ड्युटी.
बघता ना व्हिडिओ कसे वाटते ती?
हो, भारी एकदम.
बायको लय रडवती मला, मी रडवतो तिला.
नाही, तुम्ही रडेल.
<laughs> अहो खरं तर आता ते ती फक्त असं रडती, परत ना मी रडतो दिवस. आता माझं काम आहे ते हाजरीच आहे बघा मला रडायची.
असं आहे. इथं उभा हो.
चला भेटूया नक्की, कधी आला तर या पंढरपूर.
हो, धन्यवाद.
हो, काय चाललंय तुमचं?
फोटो काढायला Saibaba,
फोटो काढायला एवढं भारी वाटतंय ना की बस.
माग माग बेगी येतो दाखवत येत नाही. तिकडे तिकडे जरा इकडे तिकडे माग दाखव. बघा आतमध्ये कसं आहे. कुठं थांबली तू? काय बघितलं मग एवढ्या लांब येऊन तू काय बघितलं? हा
Saibaba चं दर्शन केलं.
मित्रांनो काय खतरनाक आहे राव, विषय हार्डच आहे. अयो लय हाता उघडायला लागला पूजा. हो का फोटो कशी काढते चोरागत फोटो काढायला. या मला फोटो काढायला बोलवशील का?
आले का बघू द्या. हा या या काढून
फोटो काढाय तर बोलव की मला. काय मी रुसलोय मला म्हणव, मी रुसलोय मला म्हणव.
काढायचं काढा आणा, मी व्हिडिओ काढते, तुम्ही फोटो काढा. तर मित्रांनो ह्यांच्या नादाला लागू नका, ह्यांचा स्वभावच असा आहे. अं, आदल्या जन्म काय फुगवायला होतं का काय माहिती,
बाई मग कोणाच्या नादाला लागाव, कारणा कारणाला फुगून बसती या.
कारण कारणाला फुगून बसतोय.
तर मित्रांनो माग बाबा आहे, कसं वाटतंय बघा मग Saibaba आहेत, कसे वाटतंय बघा, म्हणजे मन प्रसन्न झालं. आणि माझ्या बहिणीच्या तर आनंद गगनात मावं नाही.
इतका बास, मला इथं इच्छा होती यायची. मग अशी मी गाडीतनं बघताना मग एवढी खुश झालती, पण इथे यायला मिळेल.
हा आईला काय झालं, आई नको म्हणली, आईला चालायला येत नाही आणि लेकरं पण आहे ती. तर चला मित्रांनो आता नेक्स्ट व्हिडिओ आपला येणार आहे त्र्यंबकेश्वर मधला, तर तिथं जाऊया आणि तिथून वणीतला पण येणार आहे.
पाय दुखायला लागले जात्याचे.
व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, वणीचीच देवी ग.
वणी नाही, वणीच वणी.
तर चला पूर्ण व्हिडिओ वॉच करा.
मला चला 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 लवकर चला, बाय.
बाय.